नमस्कार मित्रांनो, HMT creator YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत प्रतापगडवर जाण्याआधी शिवकालीन खेडेगाव. या शिवकालीन खेडेगावची माहिती आपण शरद सालेकर यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
आता आपण जे बघायला आलो तो शिवकालीन खेडेगाव, म्हणजे महाराजांच्या टायमिंगला तर पूर्वी गावगाडा कसा चालायचा ते आपल्याला इथे आतमध्ये पाहायला भेटतं. आता येताना एंट्री केली तुम्ही, बाहेर आलात तर समोरच्या बाजूला आपल्याला बघायला भेटलं तो बैल. म्हणजे पूर्वी लोक काय करायचे, आता धान्य असायचं ते बैलाच्या पायाने काढलं जायचं, त्याला बोलतात मळणीचं खळं. म्हणजे ते कसं काढलं जायचं, आता खालचा गोल राऊंड आहे ना, त्याला खळं बोलतात. त्या खळ्यावरती मध्ये एक तिवडा रावला जायचा, म्हणजे खांब, त्याला तिवडा बोलतात आणि त्याला जोकर लावलं जायचं. आणि पूर्वी लोक काय करायचे, बैल शिकवण्यासाठी खळ्यावरती बैलाला फिरवायचे गोल, आणि जे काही शेतामध्ये आपलं पीक आलं असेल ते कडक उन्हामध्ये सुकवलं जातं, सुकून त्या बैलाच्या पायाखाली पसरून दिलं जायचं. मग ह्याच्यामध्ये दोन्ही कामं व्हायची, एक धान्य काढलं जायचं आणि एक बैल शिकला जायचा. आता बैल कशासाठी शिकवला जायचा, तर आपण शेतामध्ये नांगरणी करतो, त्या नांगरणीला झुपण्यासाठी किंवा बैलगाडीला बांधण्यासाठी. आणि जेवढ्या स्पीडनं गोल बैल फिरणार ना तेवढ्या स्पीडनं बैल शिकला जातो आणि खालचं धान्य तुडवलं जातं. धान्य बाजूला होतं आणि गवत इकडे होतं, त्यामुळे त्याला बोलतात मळणीचं खळं. म्हणजे आताच्या युगामध्ये काय चालतं, आताच्या ते शेतामध्ये सगळ्या बाबतीत मशीनचा वापर करतात जे. आणि पूर्वीच्या लोकांना पैसा हे काही माहीत नसायचं, एखाद्याच्या घरी गेलं, काम केलं, त्यांच्याकडे आपण धान्य घेतलं जायचं, मग त्याला बोलतो आपण बार्टर सिस्टम. किंवा एखादी वस्तू दिली असेल त्याच्यामध्ये दुसरी वस्तू घ्यायची, मग वस्तू विनिमय पद्धत अशा दोन तीन पद्धती चालाय, मग त्याला बोलता एकमेव बार्टर सिस्टम. मग ते पोटा पाण्यासाठी काम करत राहायचे पूर्वी लोक. आता खाली आलात, पहिलं वाहन तयार झालं ते बैलगाडी. म्हणजे आता आपण कुठल्या आता रस्त्याने जायचं असं आपण कारमध्ये बसून जातो, मग पूर्वी लोक काय करायचे, बैलगाडीचा वापर करायचे, वाहतुकीसाठी किंवा जाण्यासाठी वापर करायचे. आता समोरच्या बाजूला घर आहे ते सुतारांचं घर, म्हणजे ते काय करायचं, लाकडाच्या वस्तू असतील, जी काही शेतीची अवजारं, बैलगाडीची चाकं, घराला लागणार दारं खिडक्या किंवा आपल्या राजांना त्यांच्याकडून एक उत्तमरित्या जी काय मदत होईल ना ती केली जायची. आता आपण जे काय पाण्यामध्ये गडकिल्ले बघतो, जो दारुगोळा असायचा त्या गडावरती पूर्वी पोहोचवला जायचा, तो कशा प्रकारे तर लाकडाची बोट किंवा जहाज असेल हे तयार करायचं. आता एखादी वस्तू जर पाण्यावर तरंगत असेल त्याला बोलतात आरमार, आणि जे वस्तू तयार करून देतात त्या आरमाराची जनक, म्हणजे सुतारांना आरमाराचे जनक म्हणून ओळखलं जातं खास करून. आता तुम्ही आता मशानाच्या खाली आहात, तिथे खाली स्टोन मेकर, म्हणजे मराठीमध्ये म्हणतात त्यांना पाथरवट.
म्हणजे छनी हातोडीने दगडाला आकार दिला जातो आणि त्या वस्तू आपण घरामध्ये वापर करतो. जाते पाटे वरवंटे, राजांना लागणार जे का तोफांचे गोळे आणि काळा दगड असेल त्याच्यापासून मूर्ती तयार करणं, असं काम करायचे ते पाथरवट लोक. आणि एकमेव आता असे जे गोळे असायचे ना, ते असे दोन प्रकारचे असायचे, एक दगडाचा आणि एक लोखंडाचा. जो लोखंडाचा आहे तो आपल्या गडाच्या भिंती फोडण्यासाठी आणि जो दगडाचा आहे तो शत्रूवर हल्ला करण्यासाठी. म्हणजे आत्ता सुद्धा पायाला जर दगड लागला असेल तर आपल्या पायातून रक्त येतं. मग पूर्वी लोक काय करायचे, तोफेमध्ये काय करायचं, जो दारुगोळा असायचा तो पहिला गच्च भरला जातो आणि तो गोळा पुढे ठेवला जातो. शत्रू जवळपास आला ना की तो शत्रू उडवला जातो, तिकडे शत्रू लागायचे, तो दगड गोळ्याचा वापर. आता खाली आपण जो आलो तर खालच्या बाजूला येते धनगर, म्हणजे राजांसाठी काय करायचे, गुप्तहेराचे काम करत राहायचे. ते आपल्या गुप्तहेराचे जनक म्हणून ओळखले जातात, त्यांना म्हणतात बहिर्जी नाईक. म्हणजे त्यांची साखळी असायची, त्यांच्या हाताखाली ही लोक काम करायचे धनगर, त्यांचं सुद्धा काम असेल गुप्तहेर राहायचं. म्हणजे शेळ्या मेंढ्या चरण्यासाठी जंगलात घेऊन जायचं आणि जंगलावरती लक्ष ठेवायचं. तर जंगलामध्ये काय असायचं, यांना वाटा वगैरे सगळं माहित असायचं, राहायचे अक्षरशः ते आपल्या फॅमिलीचं वर्षानुवर्ष राजांकडे काम करत राहायचे. तर जंगलातील वाटा दाखवायची, शत्रू जरी कोणत्या वाट्याने त्याच्या वाटा बंद करायच्या, माहिती सुद्धा असेल तरी जंगलातली त्यांच्यापासूनच राजांपर्यंत पोहोचवली जायची. तर घाटामधला रस्ता आहे शिवाजी महाराजांनी यांच्यामुळे खास करून तयार करून घेतला, असं काम करत राहायचे धनगर. ते आता एकमेव म्हणजे आता हे जे घर आहे ते जे आहे ते आपले शेतकरी म्हणजे साईडला, आता साईडला जाई गायगुरांचा गोठा. आणि आता दळण दळायचं असेल तर आपल्या घरामध्ये घरघंटी असते किंवा गिरणीमध्ये आपण टाकतो मशीनमध्ये. तर पूर्वी लोक काय करायचे, जात्यावरती दळण दळायला जायचं. आणि पूर्वी लोक जाती दोन प्रकारची वापर करायची. असं एक दगडाचं असेल ते तुम्हाला सगळ्यांना माहित असतं. मातीचं जातं कधी पाहण्यात आलं का तुमच्या? हे बघा इथे समोरच्या बाजूला इथे मातीचं जात आहे, ते मातीचं जात आहे ना, ते कशापासून तयार केलं जातं? जे काय जंगलामध्ये मुंग्यांचं वारं असेल भवन, त्याच्या मातीपासून तयार केलं जातं. त्या मातीचं एक्झाम्पल वेगळं आहे सर, म्हणजे उदाहरण वेगळं आहे. ती माती जर भिजवली हाताला गम सारखी चिपकत राहते आणि उन्हामध्ये सुकवली ना की एवढी कडक होते की कुंभार काय करायचे, मडकी चुली हे तयार करायचे. मग ते जातं तयार झालं की प्लेन म्हणजे सपाट जागी ठेवावं लागायचं. म्हणजे बारीक कडधान्य असतील ना, वरी किंवा बाजरी, हे दळण्यासाठी वापर करायचे. आता पूर्वीचा हा एक रेनकोट आहे, त्याला इरलं बोलतात. आपण आता छत्री वापर करतो. इरल्याचा वापर म्हणजे पूर्वीचा रेनकोट म्हणून यूज करायची. शेतामध्ये काम करायचं असेल, जायचं असेल ते घेऊन जायचं. आता इकडे बघा, ही सिंगल पायची शिडी आहे. आता चढायचं असेल तर दोन, हा मॅडम 2 मिनिटं तुम्ही ऐका, तुम्ही मध्ये बोलला तर सगळे हे होणार. मग तुम्हाला मी सांगतो, तुम्ही मध्ये बोलला तर परत हे होणार आहे.
सर्वजण मागे थांबा ना, नंतर बघा फोटोग्राफी वगैरे.
आता ही मधली जे बांबूची ना, त्याला काचांची शिडी बोलतात, सिंगल पायची शिडी. पूर्वी लोक धान्य साठून ठेवलं असेल ते माळ्यावरती ठेवायचे, चढण्या उतरण्यासाठी त्या शिडीचा वापर करायचा. तर आता जर चढायचं असेल तर दोन पायाच्या शिडीचा वापर करतो आता.
आता एक शस्त्र आहे, गवताची गंजी आता तुम्ही वरती बघितली. गवताची गंजी उचलण्यासाठी आता 5-6 माणसं लागतील, तेवढी मोठी गंजी उचलण्यासाठी खास करून एकटा माणूस कोणी घेऊ शकत नाही. तर पूर्वी लोक काय करायचे, एकटा माणूस उचलत असायचा. हे शस्त्र याला बोलतात बाईला. काय करायचं, खाली गंजी ठेवली असते, मागून खोचायची, वरती घ्यायची, डायरेक्ट खांद्यावर घ्यायची, कोणाची सपोर्ट नाही, कोणाची मदत सुद्धा लागायची नाही. हे तुम्ही पहिल्यांदा नाव ऐकता, बाईला बोलतात त्याला, बरोबर. आणि आतमध्ये बनवतायत ते भाकरी. मग आता सुद्धा आपण जेवण बनवतो ते चुलीवरती बनवतो, मग आता सुद्धा केलं जातं. आणि पूर्वी लोक चुलीवरती जेवण बनवायचे. मग आता तर गॅस आला, मग गॅसवर सगळं आता प्रत्येक बाबतीत गॅसवर जेवण वगैरे असेल ते बनवलं जातं. हा दही दुधाचा डेरा ताक बनवण्यासाठी आता आपण डायरेक्ट मिक्सरमध्ये करतो. पूर्वी लोक ह्याच्यामध्ये बनवायची, दही किंवा ताक असेल हे बनवायचं, मग दही दुधाचा डेरा बोलतात त्याला. आता समोरच्या बाजूला जे मंदिर आहे ते विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर. आणि आपण जे गावात गेलो ना पाहायला भेटतं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आपल्याला. समोरच्या बाजूला आहे ते वासुदेव. यांचं काम काय असायचं, सकाळी पहाटे 5 वाजता यायचं, मंदिरामध्ये जायचं, भजन कीर्तन म्हणायचं, घरोदारी जाऊन धान्य गोळा करून फिरायचं. गावातली माहिती सुद्धा असेल राजांपर्यंत यांच्यापासून पोहोचवली जायची. अर्थात बहिर्जी नाईक सगळी रुपये घ्यायची. मग खास करून का त्यांना गुप्तहेर म्हणून ओळखले जातात? राजे स्वतः युद्धामध्ये जर गेले असतील, शत्रूमधून जर आपला मावळा आला, बहिर्जी नाईक आले, फक्त राजांना ओळखून येत होते, आपल्या मावळून सुद्धा नव्हते, त्यांना बोलता बहिर्जी नाईक. हा आपला गावचा कट्टा, दुपारच्या टायमिला जेवण करून आराम करण्यासाठी लोक बसायचे, म्हणजे त्याला पार किंवा चावडी म्हणतात. कामातून वेळ भेटला गप्पा गोष्टी रंगल्या जायच्या, तर गावकऱ्यांना माहिती सुद्धा हवी असेल या पारवून मिळाली जायची. तर पंचायत असेल, लाईन एवढा असेल, इथे येऊन केला जायचा. म्हणजे आता पूर्वीच्या लोकांचं बिन पैशाचं व्हॉट्सअप.
कम्युनिकेशन.
इकडे जे घर आहे ते लोहाराचं घर आहे. म्हणजे लोखंडाच्या कोणत्याही वस्तू असतील ना, शस्त्र किंवा अवजार, हे वस्तू तयार काय मेटलच्या वस्तू, म्हणजे शेतीला लागणारी जी काही आपल्या लोकांची अवजार सुद्धा असतात किंवा हत्यार असतील, मग आपल्या घरामध्ये वापर करतो. मग मेटल शस्त्र, हत्यार किंवा म्हणजे कोणत्या कोणते शस्त्र, भाला, तलवार, कट्यार या अशा वस्तू तयार करायच्या. मग लोखंडाच्या कोणत्याही वस्तू असेल ना, हे बनवण्याचं काम लोहारांचं असायचं. आता आणि ते कसं तयार केलं जायचं, तर मागच्या बाजूला भाता आहे, हा 350 वर्षापूर्वीचा भाता आहे. सेम भाता असा असायचा. भाता पंपिंग केला तर पुढे हवा फेकली जाते, जिथे पुढे कोळसा ठेवला जातो, जिथं मेटल गरम करून आयरन ठेवून घाव घातला जातो, पाहिजे तो आकार आपण देऊ शकतो. असं काम होतं लोहारांचं. मग पूर्वीचे लोक जे काय मदत, लहान मूल सुद्धा असेल तर आईच्या पाठीवर बसून ते मदत करायला बघा, दाखवायचं लहानपासून आपला व्यवसाय पुढे चालावा म्हणून ज्यांना त्यांना तेच काम करायचं. गावच्या मुख्याने जे काम दिलं असेल त्यांना तेच काम करत असेल. म्हणजे लोहारांचं लहानपणापासून त्यांना शिकवून दिली जायची.
मग आपला व्यवसाय पिढ्यानपिढ्या चालत राहील म्हणून दाखवण्यासाठी आणि पूर्ण फॅमिली काम करायची. आता सगळ्यांच्या घरामध्ये नळ असतील पाणी भरण्यासाठी. पूर्वी लोक पानाडी असायची, 10-12 किलोमीटरवरून पाणी घ्यायचं आणि डायरेक्ट आपण घेतो पैशावरती. तर गावामध्ये उत्सव किंवा समारंभ असला तर ह्यांना बोलावलं जायचं. मग गावगावी फिरायचे आणि घरोदारी जाऊन बांगड्या भरण्याचं काम यांचं होतं, कासारांचं. आता सुद्धा बांगड्या भरण्यासाठी कासार येतात. आणि हे काय करायचे, कासार बांगड्या भरून झालं तर एक काय करायचे, एक वेळचं धान्य घ्यायचं आणि दुपार झाली तर धान्य नको, एक वेळची भाकरी भेटली तरी चालेल असं बोलायचे. म्हणजे पोटा पाण्यासाठी खास करून काम करत राहायचे पूर्वी लोक. आता हे बुरुड किंवा कैकडी यांना म्हणतात. म्हणजे बांबूपासून वस्तू तयार होतील ना, जे काही इरलं असेल, मग पूर्वीचा मगाशी रेनकोट सांगितला, इरलं, माशाचं टोकरं, टोपल्या, सुप, कणगी, डालगं या अशा वस्तू तयार करायचं काम यांचं. आता त्याचं घर सुद्धा जाऊन बघा, एका खांबावर बॅलन्स आहे, साईडने घर विणून बांधलेलं, टेंट टाईप मध्ये, एक खांब मध्ये फक्त सेंटरला. आणि खालच्या बाजूला आहे ती विहीर, म्हणजे आड जायचे. आता तुम्हाला सांगतो, पाणी ओढण्यासाठी हलकं लागतं, म्हणजे रहाड बोलतात त्याला. आणि पाणी साठवण्यासाठी ना त्याला दोन्ही बोलतात. गावातली गाय गुरे चरायला सुरू असते, पण पाणी पिण्यासाठी विहिरी असायची, किंवा गावातल्या स्त्रिया असतील ते कपडे धुण्यासाठी विहिरी असायचे, ते साधन असेल पाणी साठवण्याचं, ते तयार करून देण्याचं काम ते पातळ लोक करायचे, दगडाचे काम करणारे. म्हणजे अर्थात आपल्या भाषेमध्ये पूर्वीचा दगडी टप असं होतं. ते मागच्या बाजूला इथे चांभारांचं घर आहे, त्यांना चांभार किंवा चर्मकार बोलतात. त्यांचं काम काय असायचं तर चपला शिवायचं. आणि पूर्वीच्या चपला कशा तयार केल्या चामड्यापासून. तर जंगलामध्ये जायचं, एखाद्या शिकार केली जायची, त्याचं ते एक चमडं असतं ते कडक उन्हामध्ये सुकवलं जातं, त्यापासून चामड्याच्या चपला, घोड्यावरती बसण्यासाठी जे काय खोगीर असेल, खोगीर, पकाल, मोठ, भाता या अशा वस्तू तयार करायचं, असं करायचे चांभार काम. मग चामड्याच्या वस्तू कोणत्याही असतील ना ते बनवण्याचं काम त्यांचं होतं, चांभारांचं. आणि एकमेव तर राजांना जी पहिली जी ढाल तयार करून दिली, पकडायला हलकी, कड्याबड्यातून आपल्या कड्याबड्यातून चढताना हलकी लागते आणि युद्धामध्ये आपण ती कशी घुमवू शकतो, ते कासवाच्या कवचापासून. एवढी कासव मोठी, हा वार जरी केला तरी वार स्लिप होतो तलवारीचा, दगडापेक्षा गंधक असतं ते. हा, ते कासवाच्या कवचापासून ढाल तयार करून दिली चांभारांनी. हा लहान मुलांचा पूर्वीचा जुना खेळ आहे, याला विटी दांडू बोलतात. या विटी दांडूपासून आता क्रिकेट तयार झाले.
आणि त्या साईडला बघा शेकोटी शेकतायत. पूर्वी लोकांना थंडी लागत असेल रात्री टायमाला शेकोटी करायचं, सगळी लोक शेकोटी शेकायला बसायची आणि तिथे गप्पा गोष्टी सुद्धा रंगल्या जायच्या हे करायला. आणि त्या समोरच्या बाजूला ते कुंभार, म्हणजे मातीपासून मोठमोठी घडे, रांजणे, मातीच्या चुली, नळीची कौलं, हे अशा वस्तू तयार करायचं काम कुंभारांचं. म्हणजे मातीची भांडी वगैरे तयार करायची कुंभार. आणि वरती तो पाटलांचा वाडा, म्हणजे गावचा मेन माणूस, एकमेव मेन माणूस म्हणजे गावचा. आता गावचा कारभार सरपंच सांभाळतो, पूर्वी पाटील असायचे. ह्या पाटलांच्या वाड्याला दुसरं नाव सुद्धा, याला बोलतात चौसुपे वाडा. चार चौक मध्ये तुळशीचं वृंदावन, मधली बाजू ओपन, पाऊस जरी आला तरी साईटून गरमी, त्यामुळे त्याला बोलतात चौसुपे वाडा. आणि आता तुम्ही पाटलांचं जाऊन किचन सुद्धा बघितलं तर तांबा पितळचं असायचं मग त्या टायमिंगला, तांबा पितळचं असायचं पूर्वीचं. ती आता सुद्धा तुम्हाला जुनी भांडी पाहायला भेटते. असा वरचा येतो आपला पाटलांचा वाडा. ओके.
आत्ताच आपल्याला शरद सालेकर यांनी सांगितल्याप्रमाणे चार चौकमध्ये तुळशीचं वृंदावन पाहत आहोत. त्याचप्रमाणे पूर्वी सर्व भांडी तांबा पितळामध्ये होती, तीही आपल्याला पाहायला मिळत आहे. तांबे, समया, ताटं, हांडी, पराती, बादल्या, मोठमोठे परात, मोठमोठे हंडे असे पाहायला मिळत आहेत. शिवकालीन खेडेगावचा व्हिडिओ आवडला असेल तर HMT क्रिएटरला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.